बऱ्याचदा हिरव्या पालेभाज्या घरामध्ये फार खाल्ल्या जात नाहीत किंवा आवडत नाहीत, किंवा असंही होतं की त्या निवडायला किचकट, वेळ खाऊ म्हणून कधीतरी त्या आणणं टाळलं जातं किंवा नेहमी नेहमी करणं टाळलं जातं. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतोय की हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याचे काय फायदे आहेत आणि जर हे फायदे आपण नीट समजून घेतले तर मला वाटतं निश्चितच आपण डोळसपणे पालेभाज्यांकडे बघू शकू आणि त्यांचा जाणीवपूर्वक आहारामध्ये समावेश करू शकू. तसंच हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याचे काही तोटे आहेत का किंवा कोणी हिरव्या पालेभाज्या टाळाव्यात हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेल्या काही एपिसोड्समध्ये आपण आपल्या आहारातले काही विशिष्ट अन्नपदार्थ कसे घ्यायचे किंवा ते घेताना काय काळजी घ्यायची याबद्दल बोललो. मग यामध्ये आपण आहारामध्ये लिंबू घेताना काय काळजी घ्यायची किंवा आहारामध्ये टोमॅटोचा समावेश करताना काय काळजी घ्यायची असे विषय बघितले. जर तुम्ही हे videos माझे बघितले नसतील तर ते आवर्जून बघा, कारण की हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला या पदार्थांचा समावेश आहारामध्ये योग्य पद्धतीने करता येईल आणि त्याचे फायदे तुम्हाला पूर्णपणे मिळू शकतील. याच सिरीजमध्ये पुढे आपण आज आहारातल्या पालेभाज्यांबद्दल बोलतोय. आपण आज बघणार आहोत की पालेभाज्यांचे आपल्या आहारात काय फायदे तोटे आहेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की पालेभाज्या खाताना काय काळजी घ्यायला हवी किंवा पालेभाज्या कशा स्वच्छ करायला हव्यात. चला आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करताना आपण पालेभाज्यांचे काय फायदे आहेत हे पहिल्यांदा बघूयात. हिरव्या पालेभाज्यांमध्ये आपल्या आरोग्यासाठी महत्त्वाची अशी अनेक पोषक द्रव्ये असतात. सुरुवातीला आपण बोलूयात त्यातल्या बीटा कॅरोटीन बद्दल किंवा प्रो व्हिटॅमिन ए बद्दल. बीटा कॅरोटीन हा पालेभाज्यांमधला घटक शरीरामध्ये गेल्यानंतर त्याचं कन्व्हर्जन व्हिटॅमिन ए मध्ये किंवा अजीवनसत्वामध्ये होतं आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की अजीवनसत्व आपल्या डोळ्यांसाठी अतिशय चांगलं असतं. तसंच आपल्या केसांसाठी, प्रतिकारशक्तीसाठी सुद्धा अजीवनसत्वाची मदत होते. त्यामुळे हिरव्या पालेभाज्या आहारामध्ये घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. याबरोबरच हिरव्या पालेभाज्यांमध्ये ल्युटेइन सारखे काही इतर कॅरोटिनॉइड्स असतात की ज्यांचं व्हिटॅमिन ए मध्ये रूपांतर होऊ शकत नाही, पण त्याचे आहारामध्ये इतर अनेक फायदे आहेत. जसं की ल्युटेनचा वापर किंवा त्याचा उपयोग आपल्या मेंदूसाठी होतो असं दिसून आलंय. म्हणजे मेंदूचं फंक्शनिंग, काम चांगलं चालावं यासाठी, तुमची स्मरणशक्ती चांगली राहावी यासाठी, तसंच डोळ्यांच्या आरोग्यासाठी ल्युटीन महत्त्वाची भूमिका बजावतं. तसंच हृदयासाठी सुद्धा हे ल्युटीन महत्त्वाचं आहे असं लक्षात आलंय. याबरोबरच रक्तातलं हिमोग्लोबिन चांगलं ठेवण्यासाठी महत्त्वाचे असे तीन घटक पालेभाज्यांमध्ये असतात. पहिला आयर्न किंवा लोह.
दुसरा घटक म्हणजे फोलिक ॲसिड किंवा फोलेट, आणि हा सगळ्याच पालेभाज्यांमध्ये मुबलक प्रमाणात असतो. आणि तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे पालेभाज्यांमध्ये काही अंशी व्हिटॅमिन सी सुद्धा असतं. या सगळ्यांच्या एकत्रित जर का आपण उपयोग आहारामध्ये केला तर आपलं हिमोग्लोबिन चांगलं राहायला निश्चितच मदत होऊ शकते. याबरोबरच हिरव्या पालेभाज्यांमध्ये काही प्रमाणात कॅल्शियम सुद्धा असतं आणि व्हिटॅमिन के सुद्धा असतं. या दोन्हीचा उपयोग आपल्या हाडांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी होतो. याशिवाय हिरव्या पालेभाज्यांमध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये तंतुमय पदार्थ असतात किंवा ज्या रेषेदार आपण पदार्थ म्हणतो, फायबर्स, हे पालेभाज्यांमध्ये मुबलक प्रमाणात असतात. या फायबर्सचे अनेक फायदे आहेत, जसं की फायबर्स खाल्ल्यामुळे पोट भरल्याची भावना होते, म्हणजेच पालेभाज्या आहारात घेतल्या तर पोट लवकर भरतं. दुसरी गोष्ट, फायबर्समुळे पोट स्वच्छ व्हायला सुद्धा मदत होते. त्यामुळे ज्यांचं पोट स्वच्छ होत नाही, ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो, अशांनी आहारामध्ये पालेभाज्यांचा वापर आवर्जून करायला हवा. शिवाय पालेभाज्यांमधल्या फायबर्समुळे रक्तातली साखर सुद्धा चांगली ठेवायला मदत होते. शिवाय पालेभाज्यांमध्ये कर्बोदकांचं आणि कॅलरीजचं प्रमाण अतिशय कमी आहे, त्यामुळे मधुमेहींसाठी, वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी सुद्धा पालेभाज्या अतिशय उपयुक्त आहेत. तर बघा, आपण पालेभाज्यांचे अनेक फायदे बघितले, अगदी डोळ्यांपासून ते आपल्या हृदयापर्यंत सगळ्या वेगवेगळ्या अवयवांसाठी पालेभाज्या या उपयुक्त आहेत. यासाठीच पालेभाज्यांचा आहारामध्ये आवर्जून समावेश करणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही प्रश्न विचाराल की आहारामध्ये कोणकोणत्या पालेभाज्या घ्यायला हव्या, कारण की आपल्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या मिळतात, त्यातल्या कुठल्या चांगल्या आणि किती प्रमाणात त्या घ्यायला हव्या, ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं माहीत असणं सुद्धा फार महत्त्वाचं आहे. मी सांगेन, तुम्ही जेवढी व्हरायटी आहारात ठेवाल वेगवेगळ्या पालेभाज्यांची, म्हणजे जितक्या वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या तुम्हाला खाता येतील तितकं चांगलं. यामुळे काय होईल, एकतर तुम्हाला पालेभाज्या खायचा कंटाळा येणार नाही, कारण रोज वेगळी पालेभाजी असेल तर ती करायची पद्धत सुद्धा वेगळी असते, त्याची चव सुद्धा काही वेगळी असते आणि ही आपल्याला पालेभाजी खायची एक चांगली सवय या निमित्ताने लागेल आणि न कंटाळवाणं होता ते रोज केलं जाईल. आणि दुसरं म्हणजे प्रत्येक पालेभाजीची काही विशेषता आहे किंवा काही वैशिष्ट्य आहे, त्यात काही विशेष न्यूट्रिशनल क्वालिटीज सुद्धा आहेत, त्या सुद्धा आपल्या सगळ्यांना जरूर मिळतील. तर तुम्ही जितकी विविधता ठेवाल पालेभाज्यांच्या प्रकारामध्ये तितकं चांगलं. आता पालेभाज्यांचं प्रमाण किती हवं आणि किती वेळा खायला हव्या पालेभाज्या, काय फ्रिक्वेन्सी हवी, तर साधारण तुम्ही दररोज जर का एका पालेभाजीचा आहारामध्ये समावेश करू शकलात तर उत्तम. आणि रोज जर का तुम्ही पालेभाजी आहारात घेणार असाल तर साधारण कच्ची जर का पालेभाजी असेल तर एक वाटी छोटी, आणि जर का ती शिजवलेल्या प्रमाणात आपण बघितली तर अर्धी वाटी, एवढी पालेभाजी तरी कमीत कमी पोटात जायला पाहिजे. बऱ्याचदा आपण पालेभाजी खातो पण त्याची क्वांटिटी खूपच कमी जाते पोटामध्ये, तर हे लक्षात ठेवायला सोपं आहे की कच्ची पालेभाजी चिरलेली बघितली तर एक वाटी, पर हेड किंवा एका माणसासाठी, आणि शिजवलेलं जर का प्रमाण बघितलं तर अर्धी वाटी एवढं दररोज आहारामध्ये जायला हवं. तर रोज पालेभाजी घेणं शक्य नसेल तर मी सांगते की किमान तुम्ही आठवड्यातनं तीन दिवस किंवा एकाआड एक दिवस तरी पालेभाजी जरूर घ्या. आणि मग अशा वेळेला तुम्ही शिजवलेली एक वाटी पालेभाजी आठवड्यातनं एकाआड एक दिवस जरी आहारात घेतली तरी चालण्यासारखं आहे. पण हे प्रमाण आणि सातत्य त्याच्यामध्ये ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. रोजच्या आहारामध्ये पालेभाजी घेताना त्याचे काय काय पदार्थ करता येतील याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, कारण पालेभाजीची फक्त भाजीच न करता त्याचे इतर असंख्य पदार्थ करता येतात. तुमच्याकडे पण अशा काही पालेभाजीच्या वेगवेगळ्या रेसिपीज असतील तर त्या माझ्याबरोबर कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. पण मी यावरती एक विशेष व्हिडिओ नक्की बनवणार आहे आणि तुमच्या विशेष रेसिपीज सुद्धा मी त्याच्यामध्ये इन्क्लूड करेन जर तुम्ही कमेंट्समध्ये त्या मला पाठवल्यात तर. मी तुमच्या कमेंट्सची वाट बघते. आता वळूयात पालेभाज्यांचे काही तोटे आहेत का किंवा पालेभाज्या खाऊन काही कोणाला त्रास होऊ शकतो का? तर असं फार रेअर आहे, पण काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे काही व्यक्ती ब्लड थिनर्सवरती असतात किंवा अशी औषधं घेत असतात ज्यामुळे रक्त पातळ राहतं, रक्ताची गुठळी होत नाही. तर अशी रक्त पातळ होणारी औषधं ज्या व्यक्ती घेतात त्यांनी आहारामध्ये पालेभाज्यांचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायला हवं, कारण की पालेभाज्यांमध्ये व्हिटॅमिन के असतं आणि हे या रक्त पातळ करण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळा ठरू शकतं. त्यामुळे अशा व्यक्तींनी पालेभाज्यांवरती थोडंसं नियंत्रण ठेवायला हवं आणि या बाबतीत डॉक्टरांचा आणि आहार तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यायला हवा. दुसरी गोष्ट पालेभाज्यांसाठी महत्त्वाची म्हणजे काही जणांचं पोट थोडंसं नाजूक असतं, म्हणजे पालेभाज्या जास्ती खाल्ल्या तर अशांचं पोट बिघडणं किंवा त्यांना लूज मोशन्स होणं असं होऊ शकतं. तर ज्यांना असा त्रास होतो पालेभाज्या खाऊन त्यांनी त्या टाळाव्यात. त्रास होत नसताना विनाकारण घाबरून पालेभाज्या टाळायचं कारण नाही. पण जर का एक्स्ट्रा फायबर्स खाऊन त्रास होत असेल, ते पचवायची क्षमता नसेल, विशेषतः काही वयस्कर व्यक्तींमध्ये हे दिसून येऊ शकतं, तर अशांनी पालेभाज्या कमी प्रमाणात खाणं किंवा त्या टाळणं हे उत्तम. आणि तिसरं म्हणजे पालेभाज्या ह्या अगदी जमिनीच्या लगत उगवतात किंवा जमिनीच्या जवळ उगवतात, त्यामुळे पालेभाज्यांमध्ये कॉन्टॅमिनेशनचं प्रमाण खूप मोठं असतं. कॉन्टॅमिनेशन म्हणजे काय, वेगवेगळे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये वाढण्याचं प्रमाण खूप असतं, जे ई कोलायसारखे बॅक्टेरिया पालेभाज्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात इतर भाज्यांपेक्षा. तसंच ह्या पालेभाज्यांना कीड लवकर लागते कारण जमिनीच्या जवळच असतात आणि ही कीड लागू नये म्हणून पालेभाज्यांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये कीटकनाशकांची, तणनाशकांची फवारणी केली जाते आणि या कीटकनाशकांचे किंवा या औषधांचे अंश पालेभाजीमध्ये पुष्कळ मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. तसंच पालेभाज्या जर का काही सांडपाण्यावरती वाढवल्या गेल्या असतील की ज्या पाण्यामध्ये काही इंडस्ट्रीयल वेस्ट्स आहेत किंवा काही हेवी मेटल्स आहेत, तर ह्याचे सुद्धा अंश पालेभाजीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात सापडायची शक्यता असते. त्यामुळे पालेभाजी खाताना किंवा ती धुताना सुद्धा काही विशेष काळजी घ्यायला हवी. पालेभाजी खाताना काय काळजी घ्यायला हवी यावरती मी बोलणार आहे माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर. त्यामुळे माझा पुढचा व्हिडिओ बघायला सुद्धा नक्की विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालेभाज्यांचे फायदे तोटे बघितले, त्या आहारात आवर्जून घ्यायला हव्या हे आता तुमच्या लक्षात आलं असेल. तर त्या व्यवस्थित कशा धुणं महत्वाचं आहे किंवा कशा आहारात घेणं महत्वाचं आहे यासाठी आपण लवकरच भेटतोय पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.